ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी, सिनेट निवडणुकीबाबत उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. मतदान प्रक्रियेला कुठलाही अडथळा नाही, सिनेट निवडणूक राजकीय नको असं Ashish Shelar यांनी म्हटलंय. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीला स्थगिती देण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या महाराष्ट्र स्टुडंट युनियनच्या याचिकेवर आता उद्या सुनावणी होईल. निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला कुठलाही अडथळा नाही असे यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर सिनेट निवडणुकीबाबत आता महत्त्वाची बातमी समोर येते. मतदान प्रक्रियेला कुठलाही अडथळा नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. तर मतदान प्रक्रियेला कुठलाही अडथळा नाही असंही यामध्ये नमूद करण्यात आलंय. खरं तर ही निवडणूक चोवीस तारखेला म्हणजे उद्याच होणार आहे आणि याच निवडणुकीसंदर्भात मुंबई विद्यापीठाच्या या सिनेट निवडणुकीला स्थगिती देण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या महाराष्ट्र स्टुडंट युनियनच्या याचिकेवरती एक महत्त्वाची बातमी समोर येते. निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला कुठलाही अडथळा नाही. निवडणुकीबाबत उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. तर मुंबई अतिशय महत्त्वाची मुंबई विद्यापीठाची ही निवडणूक आणि या निवडणुकीसंदर्भातली ही महत्त्वाची बातमी आणि अपडेट आपण पाहतोय. निवडणूक स्थगित करण्यावरून सुद्धा मोठा रोष व्यक्त करण्यात आला होता आणि त्यानंतर आता ही उद्या निवडणूक पार पडणार आहे. त्यावरती सुद्धा सर्वोच्च न्यायालयात एक स्टुडंट असोसिएशन गेलेली आहे. तर सिनेट निवडणुकीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्या सुनावणी होतीये. संपूर्ण मतदान प्रक्रियेला कुठलाही अडथळा नाही असंही यावेळेला आशिष शेलारांनी स्पष्ट केलेलं आहे. सकाळी नऊ ते दुपारी पाच या दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मात्र तरीही याच निवडणुकीबाबत उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी देखील आहे. आशिष शेलारांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
अधिसभेच्या उद्या होऊ घातलेल्या निवडणुका या अराजकीय व्हाव्यात अशी भारतीय जनता पक्षाची मागणी आहे आणि अपेक्षा आहे. मुंबई विद्यापीठाच्या कामकाजामध्ये लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याचं स्थान आहे अशी असलेली अधिसभा, ज्याला आपण सिनेट निवडणूक म्हणतो, त्यात पदवीधर गटातून निवडून येणारे हे विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी, खरं तर जे उमेदवार उबाठा सेनेच्या युवा सेनेने दिले आहेत ते खरं विद्यार्थी आहेत का, विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करतात का, या सगळ्यावर प्रश्न उपस्थित व्हावे अशी अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे सगळी अधिसभेची निवडणूक ही राजकीय बोळवण करून टाकली आहे.
आणि खऱ्या अर्थाने प्रथा, परंपरा आणि अपेक्षित असलेल्या मुंबई विद्यापीठाच्या अधिसभेत प्रतिनिधित्व करणारी सगळी मंडळी हे विद्यार्थ्यांचं हित यापेक्षा विशेषतः उबाठा युवा सेनेचे जे किंवा विद्यार्थी सेनेचे जे उमेदवार आहे ते मालकाचं हित जपणारी लोक आहेत. आणि म्हणून याची जी अपेक्षा आहे की या निवडणुका विद्यार्थ्यांच्या प्रतिनिधित्वाच्या व्हाव्यात, त्यामुळे विद्यार्थी संघटनांनी लढवाव्यात, विद्यार्थ्यांनी लढवाव्यात, या प्राथमिक गोष्टीला हरताळ फासला जातोय.